नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 Rounds Infotainmentच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, आजूबाजूला आपण बघितलं तर आपल्या लक्षात येतं की लोकांची लग्नच उशिरा होत आहेत, कारण त्यांचे लग्न उशिरा ठरण्यामागे अनेक कारणं आहेत. आधीच्या व्हिडिओजमध्ये आपण ही कारणं बघितली. हे व्हिडिओ जर तुम्ही पाहिले नसतील तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. लग्न उशिरा ठरण्याची कोणकोणती वेगळी कारणं असू शकतात हे आपण या सिरीजमधून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. ही कारणं ही फारशी इम्पॉर्टंट वाटत नसली तरी त्यांचा गांभीर्याने विचार केला तर त्या कारणांचं महत्त्व जरूर तुमच्या लक्षात येईल. लग्न उशिरा ठरण्यासाठी भावंडे कशी काय जबाबदार असू शकतात असा प्रश्न तुम्हाला नक्कीच पडला असेल. भावंड नकार द्यायला भाग पडत नाहीत. भावंड हे सांगतात का की तू लग्नच करायचं नाहीस? भावंड आपल्याशी प्रेमानेच वागतात, तरीही भावंड लग्न उशिरा ठरण्यासाठी कारणीभूत कशी काय ठरू शकतात? आजच्या व्हिडिओमध्ये हीच कारणं आपण जाणून घेणार आहोत. कळत नकळत आजच्या बदलत्या जीवनशैलीत भावंडही लग्न उशिरा ठरण्यासाठी कारणीभूत ठरत आहेत. आणि हे कारण जरी तुम्हाला क्षुल्लक वाटत असेल किंवा महत्त्वाचंच नाही असं वाटत असेल तरी त्याचा तटस्थपणे गांभीर्याने विचार करणं आवश्यक आहे. जर हे तुमच्याही बाबतीत घडत असेल तर त्याचा तुम्ही नीट विचार करा. भावंडे तुमचे लग्न न होण्यासाठी किंवा लग्न उशिरा ठरण्यासाठी कारणीभूत ठरत असतील तर त्याच्यावर योग्य वेळी योग्य उपाय करा. तुमचा भाऊ किंवा तुमची बहीण ही career ओरिएंटेड असेल तर बरेचदा असं होतं की ते लग्न करतच नाहीत. त्यांना असं वाटतं की अजून 2 वर्षांनी मी लग्न करेन, कारण मला करिअरमधली ही ही स्टेज गाठायची आहे. ती 2 वर्ष निघून जातात. त्यानंतरही त्यांना वाटतं नाही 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 नाही, मी अजून XYZ achieve केलेलं नाही, ते अचीव करेपर्यंत मी लग्न करणार नाही. यामुळे त्यांचं लग्नाचं वय वाढत जातं. जर तुमचा भाऊ किंवा बहीण हे वयाच्या 35शीत असतील आणि अजूनही स्थळं बघतायत, त्यांचं स्वतःचं लग्न ठरत नाहीये आणि तुम्हीही लग्नायोग्य वयाचे झालेले आहात, तर बरेचदा लहान भावंडांना असं वाटतं की जोपर्यंत माझ्या मोठ्या भावाचं किंवा बहिणीचं लग्न होत नाही तोपर्यंत मीही लग्न करणार नाही, कारण जर मी आधी लग्न केलं तर माझ्या भावाला किंवा बहिणीला काय वाटेल. मित्रांनो, तुमच्या भावाचं लग्न होणं किंवा न होणं हा त्यांचा वैयक्तिक डिसिजन आहे. त्यांचं लग्न उशिरा होत आहे यासाठी ते स्वतः सर्वस्वी जबाबदार आहेत.
तुमचं लग्न जर तुमच्या योग्य वयात झालं तर त्यांना वाईट वाटेल अशी गिल्ट तुमच्या मनात असणं योग्य नाही, कारण तुमचं आणि तुमच्या भावंडांचं वैयक्तिक आयुष्य हे वेगळं आहे. जर तुम्हाला स्वतःला लग्न करण्याची इच्छा असेल आणि तुमच्यात कॉन्फिडन्स आला असेल की मी लग्नासाठी शारीरिकदृष्ट्या, मानसिकदृष्ट्या, आर्थिकदृष्ट्या योग्य झालेलो आहे, परिपक्व झालेलो आहे, तर तुम्ही लग्नाचा निर्णय जरूर घ्या. तुमच्या भावंडांचा किंवा आजूबाजूच्या लोकांचं लग्न झालेलं नाही याचा परिणाम तुमच्या आयुष्यावर मुळीच करून घेऊ नका, कारण तुमची आयुष्य ही वेगवेगळी आहेत हे तुम्ही लक्षात घ्या. आई वडिलांनीही जर मोठ्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न झालेलं नसेल किंवा ठरत नसेल त्याचा परिणाम आपल्या लहान मुलांवर होऊ देऊ नका. जर तुमचं लहान मूल योग्य वयाचं झालेलं असेल तर योग्य वेळी त्याचं लग्न लावून द्या. मोठ्या भावंडांचं career असेल किंवा मोठ्या भावंडांचे घटस्फोट असतील, संसारातील वाद असतील, याचा परिणाम जर तुमच्या मनावर होत असेल तर मोठ्या भावंडांच्या आयुष्याचा तटस्थपणे विचार करा. त्यांनी त्यांची लाईफस्टाईल, त्यांचं आयुष्य हे स्वतः स्वीकारलेलं आहे. त्यांच्या आयुष्यात जे काही चढ उतार होत आहेत त्याच्यासाठी ते स्वतः सर्वस्वी जबाबदार आहेत आणि त्यांच्या आयुष्यात जे घडत आहे तेच तुमच्या आयुष्यात घडेल असे नाही, हेही तुम्ही समजून घ्या. तुमचं आयुष्य हे वेगळं आहे, तुमचे विचार वेगळे आहेत, तुमचा समजूतदारपणा हा तुमच्या भावंडांपेक्षा वेगळा आहे. तुमचा संसार हा तुम्ही स्वतः टिकवणार आहात, तुमच्या संसारासाठी तुम्ही स्वतः जबाबदार असणार आहात, हेही तुम्ही लक्षात घ्या. आणि तुमच्या भावंडांचा, तुमच्या कुटुंबाचा तुमच्या लग्नावर जर परिणाम होत असेल तर तो परिणाम करून घेऊ नका. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला जरूर कळवा. आपलं चॅनेल 7 Rounds Infotainment अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओज घेऊन आम्ही आपणास भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.